गेम असं आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, शेवटची वहिनी इकडे बघा ना, हा, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात बोललं की पाठीमागे उडी मारायची, दोन्ही पाय एकाच वेळी टाकायचे. पुन्हा एकदा करून दाखवतो. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. तुम्ही सगळे मन धरून पोट धरून हसायला तयार राहा. बघूयात कोण जाते फायनलला. रेडी? गणपती बाप्पा, साईराम. रेडी माऊली सगळे? चलो साईराम. सगळ्यांना शुभेच्छा. गाडीच्या जवळ जायचं आपल्याला, जाताना पैठणी सगळ्यांना. पुढे तळ्यात मागे मळ्यात. रेडी? साईराम. तळ्यात आल्या, मळ्यात, तळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? कशाला धरलं हो? हा,
साडी निसटली तर पट.
साडी कशा निसटते ते धरलं की त्यांनी? त्यांनी बघा, धरू नका, चांगलं नाही वाटत ते. सारखं कट व्हायला रे पिल्लू, लय डिस्टर्ब होते बरं का. मी खरंच मॅनेज करतो, तुम्ही करा काहीतरी यार. 3 तास काढायचे. रेडी? साईराम. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. इथून खाली जावा असेच, इथून रस्ता आहे जायला. हा सकाळ शेवटच्या 10 जणी राहतील, त्या 10 जणीला वहिनी बसा, जाऊ नका. यांच्याकडे प्लीज नीट लक्ष द्या, यांचा कार्यक्रम चांगला वाजणार आहे. ओके रेडी? तळ्यात दोन्ही एकदाच टाकायच्या. तळ्यात काय झालं? IPL बघून आल्या, व्हाईट बॉल आता सांगितलं त्यांनी. लक्ष ठेवा यांच्याकडे. रेडी? मळ्यात, मळ्यात गेलेली वाट होत आता. हा, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. जाऊ दे बिचारे, आता दोघी तिघींना घेऊन जायची जातात. सर सर वहिनी कुठं राहता?
सरनोबतवाडी. सरनोबतवाडी.
आणि साहेब अच्छा, मिळून राहता का?
तिथंच.
यांच्याकडे लक्ष ठेवा बरं. ह्या जाण कधी लग्न झालं?
2013.
आणि त्यांचं? अच्छा, एकाच दिवशी दोघांचं. भांडणं नवीन आहे का?
नाही. नाही.
बरं, झाली तर माघार कोण घेतं?
मिस्टर.
तेच घेतात. हा, काय करणार, हर घरी मातीच्या चुली येतात, तरी बिचार डायरेक्ट म्हणते मिस्टर. ओके. अ वहिनी, अ अ वहिनी एकच मिनिट प्लीज. काय नाही, टाटा म्हणायचं. काळजी घ्या, सावकाश जावा. तसं नाही हो, बिचारी राग राग गेली. हा, आता ह्या आउट होणार आहे, त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा. रेडी? तळ्या बसून घ्या. झालं कार्यक्रमाचा? तुम्ही गेले, बसून घ्या लगेच. मला कुठं पलटी होईल चांगलं बा. सारखं वहिनी इकडे. हा, द्या बरं वहिनी मोबाईल द्या ना इकडे. डिस्प्ले गेला पण दाखवायला आणलाय मला. ह्या दोघीमध्ये लक्ष ठेवा. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
आधी त्यांना बघू पण दे बाळा, कॉन्टॅक्ट घेण्याच्या राड्यात. येस. वहिनी, तुमचं कधी लग्न झालं?
8 वर्ष झाले.
Arrange marriage, love marriage?
Marriage.
Love marriage. तुझे देखा तो ये इकडे इकडे. हा, कुठे ओळख झाली?
डान्स क्लासेसला.
मग तुम्ही पार्लर करता का डान्स क्लास करता?
मी डान्स क्लास करत होते पहिला.
हा, आणि आता?
पार्लर.
बरं, आणि साहेब नाचतात का व्यवस्थित?
मेकॅनिकल.
ते मेकॅनिकल आहेत. ओके ओके. ओळख कुठे डान्स क्लासला झाली? हा, पहिलं वहिनी प्लीज घेऊन जात ना खाली. हॅलो हॅलो, घेऊन जात प्लीज. पुन्हा या, बसून घ्या. हा, पहिलं प्रपोज कोणी केलं होतं?
त्यांनीच केलं.
काय म्हटले?
ते म्हणले की मला तुमच्याशी फ्रेंडशिप करायची आहे.
म्हणजे आधी फ्रेंडशिप म्हटले. हा, बघा, लक्ष ठेवा, अभ्यास करून घ्या कसं असते. हा, ज्याचं झालं ना त्यांनी. हा,
त्यानंतर आम्ही प्लॅन केला, मी माझ्या मैत्रिणींनी, की असं कोणतं फेक कॉल करत असेल, आपण करूया, चेंज करूया एकमेकींना. मग मी साक्षी झाले, तिला तेजू केलं आणि आम्ही भेटलो त्या व्यक्तीला.
एखादा सिनेमा काढायचा का? कसं आहे लव्ह स्टोरी यांची? हा, पुढे?
त्यानंतर त्यांनी ओळखलं, कारण की ऑलरेडी त्यांनी बघितलं होतं मला.
आता व्यवस्थित आहे?
हो, खूप छान.
काय प्रगती?
प्रगती, एक मुलगी एक मुलगा.
वा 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 वा. वहिनी, ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणजे एक मुलगा एक मुलगी. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
शुभेच्छुक.
रसिका शिवराज पाटील.
हा, ह्यांनी शुभेच्छा दिल्या पुढच्या प्रगतीसाठी. अहो, प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असते हो. बरोबर प्रगती असते का? मला नाही ह्यांच्या संग बोलायचं इकडे सारखा. ह्यांना विचारलं काय प्रगती, तर म्हणे एक मुलगा आणि एक मुलगी झाली आहे. हे काय प्रगती असते का? कुठं आणलं यांना?
काय माहित.
काय माहिती. लक्ष द्या बरं, यांना घालवतो दोघींना आता. मळ्यात झाले का? हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात कोण गेल्या? हा, आउट झालेले 10, शेवटचे 10 राहते, 10च्या 10 जणींना 10 बक्षीस. हा, रेडी? आता तुम्ही आउट होणार आहे. तळ्यात बघा, सांगितलं होतं ना सर इकडे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, रेडी? मळ्यात. कोण गेले इकडे? तुम्ही गेले ना? हो का, हे बाउन्सर मधले गेले सगळे इकडं. हा, तळ्यात बरोबर आहे. मळ्यात कुठे गेले? कुठे गेले ते बाउन्सर? नाही की गेले है ना? मळ्यात गेले. हा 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 हा.
मला वाटतं त्यांना सांगा.
गेलेले जाऊ द्या. ये ये माऊली इथं. तुम्ही कुठं राहता?
इथंच राजाराम.
इथं कसं, इथं कार्यक्रम आहे?
शाहूमेरी कॉलनी.
बर, आणि तुम्ही?
हे माहेर आहे.
हे माहेर आहे. अच्छा, हे माहेर आहे आणि ते सासर कुठं आहे?
शुक्रवार पेठ.
कुठं आहे ते?
शुक्रवार पेठ, गंगावेश.
अच्छा, इकडे कोल्हापूरमध्येच. आमच्या पुण्याला पण आहे हो. बरं, यांचा कार्यक्रम झाला, यांच्याकडे नीट लक्ष द्या. या माऊली इकडे. हा, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे मी सांगितलं तुम्हाला, तरी पण हे दोघे आउट होतील ना. रेडी? तळ्यात. वहिनी जमतंय की तुम्हाला? तळ्यात. चलो रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. बिचारी मला ढकलायला लागली. या या, असू द्या हो, जाऊ द्या. ज्या शेवटी राहतील ना सगळ्या, त्या सगळ्यांना पैठणी आहे. जाताना साडी. या इकडे. रेडी? तळ्यात. नाही गेली. तुम्ही कुठे राहता?
मोरेवाडी.
आणि साहेब तिकडेच. आता ह्या आउट होणार आहेत हा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चल रेडी? मळ्यात, मळ्यात. अय, अय, अय. पार्लरवाले अंगात येते काय? आई काळूबाईच्या नावाने द्या ना साडी. वहिनी तळ्यात. काय झालं? कांबळे वहिनी मागे या. मागे या हो, कांबळे वहिनी चुकल्या. हा, रेडी? तळ्यात, बरोबर. तळ्यात. सर का इकडे. वा वा. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात. नाही नाही. हा, रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. ओय, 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 ओय. गेलं. कांबळे वहिनीचा कार्यक्रम उरकला. 2, 4, 6, 8, 10, 12. ओके, तुम्ही बघता का कार्यक्रम माझा? कुठे? युट्यूब, इन्स्टा? युट्यूबला. हा, फॉलोअर आहेत का माझे?
इन्स्टाला.
तर आता ह्या आउट होणार आहेत. तळ्यात. वहिनी तुमचं पाठ झालंय सगळं. तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. गेली ग माय माझी. 2, 4, 6, 8, 10. अजून दोघी झाल्या तर 10 जणी फायनलला. छोट्या वहिनी रेडी? तुम्ही असे सॉक्स का घालून आले?
टाचा फुटला.
बरं बरं बरं. ते हे लावा ना, काय म्हणतात रे, बोल प्लस. हा हा, कुरकुरे लावा त्याला, क्रिया.
क्रॅक क्रीम.
रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात. तुमचं लव्ह मॅरेज आहे काय की? मला कसं कळलं? मी सगळ्यांचं जजमेंट काढू शकतो लगेच. ओके, कसं झालं?
ते डॉग घेऊन येत होते आमच्या घरासमोरून खेळायला.
अरे देवा!
ताईसाहेब लव्ह स्टोरी आहे का यांची? डॉग घेऊन ते फिराय. हा, कसं कसं झालं सांगा. ए शूटिंग आहे उद्या सोडायची इंस्टाला. हा हा, काय झालं, कुठं ओळख झाली?
पहिला व्हॉट्सअपवर ग्रुप होता मैत्रिणींचा. मग
मैत्रिणीच्या ग्रुपमध्ये ते मैत्रीण कसे झाले?
मैत्रिणीचे भाऊ होते ते माझे मिस्टर, त्यामुळं ओळख झाली आणि ते पण त्या ग्रुपमध्ये होते. त्यांनी माझं ड्रॉइंग वगैरे सगळं म्हणजे सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये मी
तुमच्यात काय काय कळलं ते त्याने ओळखले. हा,
मग नंतर त्यामधून त्यांनी मला पर्सनली मेसेज केला आणि मग म्हणाले की तुला काय आवडतंय, जॉब म्हणजे पुढं काय करणार आहे, त्यामध्ये मी तुला सपोर्ट करणार फ्रेंड म्हणून.
फ्रेंड म्हणून सपोर्ट करणार. बरं बरं, तुम्ही म्हणायचं ना वरून उडी मारायची दोघं मिळून मारून. हा, पुढं
आणि त्यानंतर
डॉग घेऊन यायचं काय विषय?
ते डॉग पण घेऊन यायचे आणि ओळख झाली, बोलले,
म्हणजे ते कुत्रं घेऊन खाल्लं फिरायचे. हा, बरं, कॉर्पोरेशनची गाडी कुत्रं उचलायची आली नाही. हा, पुढे पुढे
ओळख झाली. मग नंतर असं 2-3 वेळा मी त्यांना ब्लॉक पण केलं, कारण फ्रेंडवरून ते म्हणले की
काय रिचार्ज मारायला सांगत होते का? तसं मी माझ्या बाबतीत झालो, मी सांगत होतो ते ब्लॉक करत होते. पुढे
कारण ते फ्रेंडशिपवरून डायरेक्ट लग्न करायचं असं म्हणत होते.
रंकाळ्याला गेलतो फिरायला,
मग मी म्हटलं की पहिला फ्रेंड होऊया, नंतर लगेच लग्नाचं वगैरे असं काय, मग मी फ्रेंडच राहणार आहे असं बोलले. मग 3-4 वेळा ब्लॉक पण केलं, पण नंतर 1 वर्ष होऊन गेला, 2 वर्ष होऊन गेली,
बिचाराला भेटायला गेले हो दुसरी कोणी. हा हा, पुन्हा
मी त्यांना होय म्हणले.
झालं सगळं. प्रगती, ही प्रगती आहे.
एक मुलगी आहे.
त्यांना विचारलं वहिनी काय प्रगती, तर म्हणे एक मुलगी झाली. गावासाव का असं सांगत असं ते शिवाय मला बोलायचं उभं राहा गपचीप. हे तर प्रगती मला मुलं झाली सांगायला लागले. काय मॅडम तुमची प्रगती बरी आहे का? आता तुम्ही आउट होणार आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, रेडी तळ्यात रेडी मळ्यात मळ्यात. तुम्ही घ्या ना हो वहिनी, तुम्ही का वजन कमी करायचं शिकायचं करायचं चालू केलं का? बिचारे म्हणले असेल आजच्या 2-4 किलो कमी होईल, त्यांना साडी द्या. हा, वा वा वा, तुमचं बी लव्ह मॅरेज आहे का नाही? मला कसं कळत असेल बरं लव्ह मॅरेज झालेलं? माझं बी झालंय, माझा एक्सपिरियन्स आहे लव्ह मॅरेजच्या बाबतीत. ना तुमची ओळख?
मैत्रिणीच्या लग्नात झाली.
वा वा, मी लग्नात तुम्ही त्याच कामाला गेले होते. हा, बरं आहे ना? साहेब कुठे आहे?
आता घरी आहे.
मारता का नाही त्यांना? आपण ते मारतात का नाही?
नाही मारत.
भांडणं वगैरे
होतात, सगळ्यांच्यामध्ये होतात,
सगळ्यांच्या मध्ये होतात. आणि माघार
नाही होत.
माघार घेतच नाही. राईट? भारत पाकिस्तान.
घेते.
तुम्हाला बघून वाटतंय का ह्या घेत असतील? तुमचं नाही लव्ह मॅरेज नाही ना, कळलं ते मला सगळे तुमचं. रेडी? तळ्या तळ्या तळ्या, रेडी? मळ्या मळ्या, रेडी? मळ्या. सगळ्याच वहिनी जिंकल्या, अभिनंदन.
बचना हसीनो, ओ मैं आ गया. और बचना हसीनो, ओ मैं आ गया. और हुजूर से मैंने इश्क आज अपने आया. बचना हसीनो, ओ मैं आ गया. और सुपर.